नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण हे पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच मी बुद्धाचरणी मी प्रार्थना करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट नक्की करा. आणि बुद्ध आणि त्याचा धम्मामधला पहिला भाग, पहिल्या भागामधले 21 भाग मी पूर्ण वाचन झालेलं आहे माझं, ते जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलवर बघा, मी अपलोड केलेले आहेत. आणि आज आपण सुरुवात करणार आहे दुसऱ्या भागामध्ये. दुसऱ्या भागामधला पहिला भाग आपण आज स्टार्ट करूया. चला आता आपण बघूया दुसऱ्या भागामध्ये काय लिहिलेलं आहे. हे आपलं भाग 2. या भाग 2 मधला पहिला भाग आपण आज वाचन करूया. पहिला भागमध्ये कपिलवस्तूहून राजगृहाकडे प्रयाण. कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाचे राजधानी राजगृह इथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमाने विचार केला. राजा बिंबिसार हा तिथे राज करीत होता. मोठा मोठे तज्ज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनवले होते. हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता तो तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला. वाटेत तो प्रथम साकी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला. नंतर तो पुढे प्रज्ञा नावाच्या दुसऱ्या एक ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला आणि मग रेवत नावाचा ब्राह्मण गृहस्थाच्या आश्रमात जाऊन राहिला. त्या सर्वांनी त्याचे आदरातिथ्य केले. त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व, सन्मानपूर्वक वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्याचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्याच्या अंगावर संन्यासी कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले. त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेला मनुष्य निश्चल उभा राही, तर उभा असलेला मनुष्य त्याच्या मागोमाग चालू लागले. सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य धावू लागले, तर बसलेला मनुष्य एकदमच उठून उभा राही. काही लोक त्याला दोन्ही हातांनी वंदन करीत, तर काही पूज्य बुद्धीने मस्तक नमवून त्याला अभिवादन करीत. काही जण प्रेमळ शब्दांनी त्याला संबोधित. कोणीही मनुष्य त्याला अभिवादन केल्याखेरीज जात असे.
ज्यांनी रंगीबेरंगी कपडे घातले होते अशा लोकांना त्याला पाहून लाज वाटले. त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होत. त्याला पाहिल्यावर कोणाच्याही मनात वाईट विचार येत नसत. त्यांच्या भुवया, त्याचा बालप्रदेश, त्याचे मुख, त्याचे शरीर, हात-पाय किंवा त्याचे चालण्याचे ढब यापैकी त्याच्या कोणत्याही भागाकडे एखाद्याची नजर गेली की त्या क्षणीच त्याची दृष्टी तिथे खिळून राही. दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या, पर्वत रांगांनी रिसलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृह नगरीत गौतम येऊन पोचला. राजगृहास आल्यावर मांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्यांनी ठरवली व तिथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी त्यांनी तयार केली. राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ 400 मैल अंतरावर आहे. हा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीच केला. हा आपला भागामधला दुसरा भागमधला पहिला भाग आपला पूर्ण वाचन झालं आहे. आणि त्याच्या अगोदर मला एक सांगायची विनंती आहे तुम्हाला, माझ्या चॅनल नक्की बघा. मी खूप मेहनत करते ह्याच्या मागे. आजकाल दुनियामध्ये कोणाला टाईम नाही पुस्तक वाचायला. ते पुस्तक मी आज बुद्ध आणि त्याचं धम्म वाचन करून तुमच्यापर्यंत पोचवते. मला नक्की सपोर्ट करा आणि त्याच्यामध्ये माझी चूक भूल झाली असेल तर मला कमेंट करून सांगा. ते मी पूर्णपणे करेन तयार. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करूया. भेटूया पुढच्या भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये आणि माझ्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.